समतानगर गणेशोत्सव मित्रमंडळाचा गणेशोत्सव उत्साहात साजरा. माण तालुक्यातील बिदाल समतानगर गणेशोत्सव मित्रमंडळाचा गणेशोत्सव यंदा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणेशोत्सव काळात सामाजिक, धार्मिक व क्रीडा स्पर्धा तसेच लहान मुले व महिलांसाठी विविध फनी गेम्स व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांमुळे परिसरात आनंदी व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या गणेशोत्सवात महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अक्षय माने म्हणाले की, समतानगर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी समाज प्रबोधन व सांस्कृतिक कार्यक्रमांना प्राधान्य देते. समाजातील सर्व घटकांचा उत्स्फूर्त सहभाग हीच आमची खरी ताकद आहे. समतानगर गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अक्षय माने, उपाध्यक्ष वैभव जाधव, खजिनदार प्रवीण जाधव, सचिव सूरज धोत्रे, तर सदस्य तानाजी माने, समीर जाधव, विक्रम माने, बंडा जाधव, मल्हारी जाधव, महादेव मदने, दत्तात्रय पवार, अधिक जाधव, सूरज जाधव, रोहित जाधव, दीपक जाधव, ओंकार माने, गणेश माने, अतुल माने, चैतन्य माने, सुदर्शन माने, किरण नामदास, करण तुपे, अजित जाधव, तुषार जाधव, अविनाश माने, संतोष गुंजवटे, शुभम माने, सोहम माने, प्रणव जाधव, तुषार जाधव, रोहन बोराटे, ज्ञानेश्वर माने, गणेश चव्हाण, अमित आवळे, सुजल आवळे व समस्त नागरिक यांनी गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.